नमस्कार मित्रांनो, मी शुभम आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो कोकणी वाईल्ड लाईफमध्ये. तर हा आहे कोकणातले पक्षी या सिरीजचा भाग तिसरा. तर या भागामध्ये आपण अशा गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत जे आपल्या कल्चर व धार्मिक गोष्टींशी निगडीत आहे, ज्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टीसुद्धा आहेत आणि निगेटिव्ह गोष्टीसुद्धा आहेत. तर त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच निसर्गाच्या संबंधित व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. पौराणिक कथांमध्ये, अ, पुराणांमध्ये जगभरातील विविध प्राणी पक्षी यां आणि त्यांच्या उत्पन्न उत्पत्तीचे, अ, निसर्गातील महत्त्वाचे आणि धार्मिक महत्त्वाचे अशा अनेक कथांनी भरलेल्या आहे. ऋषीमुनींनी, कथापुरा अ, कारांनी आपल्या निसर्गाच्या प्रेमापोटी, पक्षी प्रेमापोटी त्यांचे धार्मिक महत्त्व आणि निसर्गातील महत्त्व हे कथा आणि पुराणांमध्ये सांगितले आहे. तर आता आपण ते थोडे थोडे समजून घेऊया की काय काय कशा गोष्टी आहेत त्या. मोर आपला भारताचा राष्ट्रीय पक्षी, सुंदर आणि मनमोहक पिसारा असलेला हा पक्षी. हा पक्षी कथा पुराणानुसार, आपल्या कल्चरनुसार भगवान कार्तिकेय आणि माता सरस्वती यांचे वाहन आहे. तर कावळा शनिदेवाचे आणि घुबड माता लक्ष्मीचे वाहन आहे. तर पक्षीराज गरुड हे भगवान विष्णूंचे वाहन आहे. अशा अनेक पक्ष्यांचे महत्त्व सांगण्यात येते आपल्याला. आणि या सर्वांनुसार आपल्या हिंदू धर्मात पक्ष्यांचे महत्त्व किती आहे हे समजते. तर पुराण कथानुसार अ, सापाची माता क कद्रू आणि गरुडाची माता विनता या सवती असतात. त्यामुळे त्या पुराण काळापासूनच सापांचे गरुडाशी हार्डवेअर आहे. पक्षीराज गरुड यांचा अजून एका कथामध्ये उल्लेख आहे. तर रामायणामध्ये आपल्याला माहिती आहे, जिथे प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांना अहिरावण बंदिस्त करून पाताळलोकामध्ये घेऊन जातो, तेव्हा श्री हनुमान त्यांना वाचवण्यासाठी तिथे जातात. तेव्हा तिथे जात तिथे जाऊन त्यांना समजते की अहिरावणाचा मृत्यू शक्य आहे जेव्हा एकाच वेळी एकाच एकाच वेळी पाच वेगवेगळ्या दिशांमध्ये दीप प्रज्वलित केला जाईल. तेव्हा श्री हनुमान हे पंचमुखी रूप धारण करतात. त्या रूपामध्ये पश्चिमेला गरुडाचे मुख असते. म्हणून गरुड वाईट शक्ती, जादूटोणा, विषप्रयोग, भूतप्रेत अशा आदींचा नायनाट करतो अशी मान्यता आहे. कावळा ज्याला पुराण कथामध्ये एकाक्ष म्हणजे एकचक्षु, एका डोळ्याचा असले असे मानले जाते. जेव्हा कंस श्रीकृष्णाला मारण्यासाठी कागासुराला पा पाठवतो तेव्हा श्रीकृष्ण आपल्या एका बाणाने कागासुराचा एक डोळा फोडतो. तोच कागासुराचं वर्णन कावळा असं केले जाते, म्हणून कावळ्याला एका डोळ्याने दिसते असं म्हटले जाते, पण त्यात काही तथ्य नाही. नीलकंठाच्या रूपात साक्षात महादेवाचे दर्शन होते असे म्हटले जाते, म्हणून दसऱ्या दिवशी नीलकंठाचे दर्शन झाले तर शुभ गोष्टी होतात, घरामध्ये आनंदी वातावरण येते असे मानले जाते. आणि आणि अशा अनेक कथा आहेत ज्या पक्ष्यांविषयी आहेत, जे पक्ष्यांचं धार्मिक महत्त्व आणि निसर्गामधील त्यांचे अस्तित्व समजावते. पण जिथे कथा, मान्यता, श्रद्धा येते तिथेच कुठेतरी दुसऱ्या बाजूलाच अंधश्रद्धा, समज, गैरसमज सुद्धा येतात. तर मला असे वाटते हे ऍक्च्युली पक्ष्यांविषयी तेवढं ज्ञान नसल्यामुळे जन्माला आले असाव्यात असे मला वाटते. त्यातील काही समज गैरसमज आता आपण समजून घेऊया. त्यातील पहिला आपला पक्षी आहे मोर. तर मोरच्या प्रजननाविषयी एक प्रसिद्ध लोककथा आहे की जेव्हा पावसामध्ये मोर थुई थुई नाचत असतो, पिसारा फुलून नाचत असतो, तेव्हा त्याचे नाचताना आनंदाने जे अश्रू ढाळत असते त्या ते अश्रू मादी म्हणजेच लांडोर टिपते आणि त्यातून मग पुढे पिल्ले जन्माला येतात. जर तिने ते अश्रू अधांतरी झेलले तर नर नर पिल्ले जन्माला येतात आणि जमिनीवर पडलेले अश्रू जर टिपले तर मादी पिल्ले जन्माला येतात. पण यात काही तथ्य नाही आणि काही असं घडत नाही, कारण निसर्गाचं चक्र हे असं चालत नाही जिथे प्रजनन आणि समायोग मिलन हे नैसर्गिकरित्याच होतं, जसं निसर्गामध्ये केलेल्या नियमानुसार त्यांच्या सेट ऑफ रूलनुसार होतं. दुसरा पक्षी आहे टिटवी म्हणजेच रेड लॅपविंग. तर याच्याविषयी अशी मान्यता आहे काही काही गावांमध्ये की टिटवी रात्रीची गावात येऊन आ ओरडली तर गावात एक व्यक्तीचा मृत्यू होतो किंवा एखाद्याच्या घरावरती जाऊन आढळली तर त्या घरातील कर्त्या पुरुषाचा मृत्यू होतो. पण हे फार चुकीचं आहे, कारण टिटवी ही या निसर्गामध्ये एक अलर्टरचं काम करते, म्हणजे आपल्याला येणाऱ्या धोक्यापासून ही आधीच त्याच्या आधी सावध करते, म्हणून ते ओरडत असतात. यानंतरचा पक्षी आहे चातक. चातक हे पक्षी ऍक्च्युली आपल्याकडे स्थलांतर करून पावसाळ्यामध्ये येत असतात, पण त्याच्याविषयी असा समज आहे की हा पक्षी फक्त पावसाळ्याचे पाणी पिऊन जिवंत असतो. तर ऍक्च्युली तसा नसते ते. ऍक्च्युली ते झाडांवरून पानांवरून जे पाणी गळत असते ते तिथेच पितास म्हणजे त्यांना जमिनीवरती पिताना कोणी पाहिलं नाही म्हणून त्यांना तो समज असेल, पण नाही, त्यांना पूर्ण वर्षाचे बारा महिने पाणी लागते. ते पावसाच्या पाण्यावर फक्त जगू शकत नाही. सगळ्यात आता एक पुढचा जो पक्षी आहे त्या त्याची दहशत या समाजामध्ये आहेत आहेतच म्हणजे पहिल्यापासूनच. त्याच्याविषयी समज सुद्धा आहेत आणि गैरसमज सुद्धा आहेत. तर हा पक्षी तुम्ही ओळखला असेलच, घुबड, जे आपले माता लक्ष्मीचे वाहन सुद्धा आहे. पण हे असून सुद्धा द घुबडामुळे समाजात खूप दहशत पसरलेली आहे. काही काही ठिकाणी घुबडांचे दर्शन सुद्धा अशुभ मानले जाते. त्यातील पहिला जो समज आहे की घुबडांच्या घरट्यामध्ये आपल्याला परी सापडते, तर त्यासाठी ते परी शोधण्यासाठी लोक घुबडांचे घरटीच्या घरटी उद्ध्वस्त करतात, पण यात काही तथ्य नाही. दुसरा एक समज आहे की आपण लहान बाळांचे कपडे बाहेर का वाळत घालत नाही, तर म्हणे की घुबड ते कपडे घेऊन जाते, नदीच्या काठावर खडकावर आपटते आणि जसे ते आपटते तसा बाळाचा मृत्यू होतो. पण याही काही तथ्य नाही आणि असं कधी होत नाही. पण या उलट तर घुबड आपलं शेतकऱ्यांचं तर मित्रच असतो, कारण उंदीर, घुशीगाव त्यांचा उपद्रव कमी करतो, परिसर स्वच्छ करतो. तरी सुद्धा एक मोठा प्रश्न पडतो शेवटी पडतो की घुबड अशुभ आहे की शुभ? आणि अशा खूप साऱ्या श्रद्धा, अंधश्रद्धा, समज, गैरसमज या समाजात पसरलेला आहे. तुम्हाला जर काही अजून काही जर गोष्टी माहिती असेल ज्या गैरसमज आहेत, अंधश्रद्धा आहेत, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तर तर या पलीकडे गरज अशी आहे की या अंधश्रद्धा, गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही, आम्ही पक्षी प्रेमी असतील किंवा याविषयी जे माहिती असणार त्या लोकांनी पुढे यावे. लोकांमध्ये जे उपयुक्त ज्ञान आहे ते पोहोचावे, जे करेक्ट करेक्ट माहिती आहे ती पोहोचावी, जेणेकरून ते या अज्ञानापासून दूर राहतील आणि मग त्यांच्यापासून असणारे हे समज आणि गैरसमज दूर होतील. तर हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आम्हाला तुम्ही Instagram आणि Facebook सुद्धा फॉलो करू शकता. आणि आम्ही असेच interesting video तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.